गाईज, मी आता गणपतीची मूर्ती केलेली आहे. दोन हजार चोवीस वर्ष चालू आहे. गणपती चतुर्थी आलेली आहे. बघू शकता, गणेश चतुर्थी आलेली आहे. बघू शकता बघा, ही माझी माती आहे. इथं बघा, मग पाणी घातले बघा, एवढं राड केले. घरापुढं केले बघा, ही मूर्ती केली आम्ही. बघू शकता, तरी पण एक ईथ आहे, एक ईथ मूर्ती आहे. बघू शकता बाबा, कशी केली आहे बघू शकता. तुम्ही पण करू शकता घरात मातीची. ही पाय आहेत, ही पाय आहेत, ही ही उंदीर आहे डाव्या सोंडाची. शकता मागणं पण मागणं पण कशी बनल्या. थांबा जरा, तुम्हाला टॉर्च लावून दावतो. बघू शकता का, मागणं नीट दिसेना झाली. वा मी एका डबे टोपणावर केले. आता उद्याच्याला वाळणार. परवा दिवशी गणेश चतुर्थी आहे. उद्याच्याला मी मूर्ती या डब्याच्या टोपणावरून काढणार आणि मग परवा दिवशी स्थापित करणार, पूजणार. एक दंत गणेश आहे, बघू शकता. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.